नमस्कार मित्रांनो, स्वागत करतोय तुमचं Ganesh T Gaikwad या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत की Useme ॲपमध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं, KYC कशी करायची आणि प्राइम मेंबरशिप वगैरे कसं घ्यायचं हे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण फक्त थोडंसं जाणून घेऊया की नेमकं Useme काय आहे, थोडक्यात जाणून घेऊया. जसं की एक Useme app आहे जे इंडियाचं फर्स्ट सोशल सेव्हिंग ॲप आहे, म्हणजे पैसे कमवण्याचं ॲप्लिकेशन आहे. जसं की इंस्टाग्राम, त्यानंतर असे बरेच काही आहेत, टिकटॉक वगैरे होते, तशा टाईपमध्ये हे एक ॲप आहे. पण त्या ॲपमध्ये काय होतं, लाईक केल्यावर आपल्याला काहीही भेटत नव्हतं. पण यावरती एक जरी लाईक कोणी केला तरी एका लाईकवरती 1 रुपया या ॲपवरती मिळू शकतो, म्हणजे याला सेव्हिंग ॲप असं म्हणतात. तर पुढे बघू आपण की यामध्ये एक आपण अशा प्रकारची पोस्ट तयार करू शकतो. पोस्ट म्हणजे कसं असतं की जसं आपण इंस्टाग्रामवरती वगैरे अशा बऱ्याच काही ॲप्लिकेशन आहेत त्यावरती आपण अशी पोस्ट तयार करू शकतो. तसंच या ॲप्लिकेशनवर बी तुम्ही पोस्ट तयार करू शकता अशा प्रकारची. ठीक आहे. तर यामध्ये तुम्ही जे काही तुम्हाला एका लाईकवरती 1 रुपया, जसं की तुम्ही समजा 1000-100 लोकांनी तुम्हाला लाईक केले तर तेवढे पैसे मिळाले. त्यामध्ये तुम्ही रिचार्जसुद्धा करू शकता. यामध्ये बरेच रिचार्ज वगैरे आणि त्यानंतर बघू शकता ते फॅशन, फुटवेअर, जिम असं बरंच काही यामध्ये ऑप्शन आहेत की तुम्ही यामध्ये जे तुम्हाला कॉईन मिळाले ते कॉईन तुम्ही इथे यूज करू शकता. म्हणजे मोबाईल रिचार्ज असेल, DTH recharge असेल, फास्टॅग काहीही असो, इलेक्ट्रिक बिल, तुम्ही येथे ते कॉईन्स यूज करून येथे रिचार्ज करू शकता. त्यानंतर तुम्ही येथे पोस्ट तयार करू शकता. त्यानंतर एवढंच नाही तर तुम्ही इंस्टाग्रामवर जसे रील्स पाहता तशा प्रकारे तुम्ही इथं रील्ससुद्धा शेअर करू शकता आणि प्रत्येक रील्सवरती तुम्ही पैसे मिळवू शकता. ठीक आहे. एवढंच नाही तर तुम्ही ते रेफर अँड अर्नसुद्धा करू शकता. रेफर अँड अर्न म्हणजे कसं आहे की तुम्ही जेव्हा तुम्ही ही लिंक, हे ॲप्लिकेशन तुम्ही कोणाला रेफर कराल, आपल्या मित्राला जेव्हा पाठवाल तेव्हा त्या मित्राने जर तुमच्या लिंकवरून हे ॲप्लिकेशन डाउनलोड केलं की त्या मित्राकडून तुम्हाला 100 कॉईन मिळतील. 100 कॉईन म्हणजे 100 रुपये. ठीक आहे. एका कॉईनचा 1 रुपया असतो मित्रांनो. ठीक आहे. तर त्यानंतर तुम्ही तुमची इथं प्रोफाईलसुद्धा बनवू शकता. जशी इंस्टाग्रामवरती जसं आपण बायो वगैरे टाकतो तशा टाईपमध्ये तर तुम्ही एक कस्टमाइज प्रोफाईल करू शकता. ठीक आहे. आता चला आपण बघूया की रजिस्ट्रेशन कसं करायचं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे,
तर तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात त्यामध्ये तुम्हाला एक मोरचं ऑप्शन दिसेल छोटं MORE, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ते App Link खाली एक निळी लिंक दिसेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती लिव्हचं ऑप्शन आहे, लिव्हवरती क्लिक करायचं आहे आणि लिव्हवरती क्लिक करून डायरेक्टली इन्स्टॉलवरती क्लिक करायचं आहे. ऑलो करून घ्या, कारण की डायरेक्टली प्ले स्टोअरवरती हे ॲप्लिकेशन अवेलेबल आहे आणि इन्स्टॉलवरती क्लिक करून घ्या. ठीक आहे.
चला, इन्स्टॉलिंग होत आहे. जसं इन्स्टॉलेशन कंप्लीट झालं की नंतर खाली तुम्हाला ओपनचं ऑप्शन दिसत असेल, ओपनवरती क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यावर तुम्हाला असा काही डॅशबोर्ड दिसेल, त्यामध्ये तुम्हाला गेट स्टार्टेडवरती क्लिक करायचं आहे आणि येथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ठीक आहे, हा मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. जसंही प्रोसीडवरती क्लिक करणार तुम्हाला एक OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे. बघू शकता मला एक OTP आलेला आहे 119413. हा OTP टाकून प्रोसीड करायचा आहे. प्रोसीड केल्यावरती तुम्हाला एक रेफरल, माझा खाली रेफरल कोड दिसेल, हा रेफरल कोड तुम्हाला येथे टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला येथे ईमेल ID तुमची स्वतःची टाकायची आहे. माझं नाव पण दिसेल तुम्हाला, इथे तुमची ईमेल ID टाकायची आहे आणि ईमेल ID टाकून तुम्ही येथे
जसंही प्रोसीडवरती क्लिक केलं की माझा येथं बघू शकता इथे RBIची गाईडलाईन्सनुसार तुम्हाला इथे KYC verification करावं लागेल. कारण की मी तुम्हाला आधीच सांगलं होतं की जोपर्यंत KYC होत नाही तोपर्यंत या ॲपमध्ये रजिस्टर होत नाही. कारण की यामध्ये इंस्टाग्रामवरती तुम्ही अशा बऱ्याच ठिकाणी बघत असाल की एक फेक अकाउंट वगैरे खूप बनतात, यामध्ये फेक अकाउंट बनणार नाहीत. तर त्यानंतर तुम्हाला येथे माझा पॅन कार्ड नंबर टाकलेला आहे. त्यानंतर मी येथे माझा आधार नंबर लिंक नंबर टाकतो. ठीक आहे, माझा आधार नंबर टाकलेला आहे आणि तुम्ही व्हेरीफाय करतो, माझं नाव येईल खाली. ठीक आहे, बघू शकता एक OTP आलेला आहे मला आधार नंबरवर. हा OTP त्याच नंबरवर जाईल ज्या नंबर तुमचा आधारला लिंक आहे त्याच नंबरवर हा OTP जाईल. तर आधारला नंबर लिंक असणे बी आवश्यक आहे. बघू शकता इथं कॉंग्रेशन झालेलं आहे आणि येथे you have earn 1000 USME coin. ठीक आहे, तर येथे मला Useme coin 1000 Useme coin मिळालेले आहेत फ्रीमध्ये. ठीक आहे, तर मी ओके करतो. त्यानंतर अलोचं बटन येईल, अलोवरती क्लिक करायचं आहे, परमिशन द्यायची आहे ॲप्लिकेशनला.
येथे बघू शकता तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस पाहायला मिळेल आणि यामध्ये जसे या लोकांनी जसे पोस्ट केले आहेत तसे तुम्हीही पोस्ट करू शकता. ठीक आहे, तर वरी बघू शकता, जसं काय म्हणतात त्याला की इंस्टाग्रामवरती जशी स्टोरी वगैरे ठेवलेली आहे तशा प्रकारची तुम्ही स्टोरी पण ठेवू शकता. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे सेव्ह. सेव्हवरती तुम्ही जसंही क्लिक केलं की आता वरी बघू शकता 1000 कॉईन मला येथे मिळालेले आहेत. आता त्या 1000 कॉईन जे म्हणजे जसं समजा मी एखादी पोस्ट वगैरे अपलोड केली आणि त्यावरती मला लाईक वगैरे मिळाले आणि त्याचे पैसे मला मिळाले, तर त्यामध्ये मी मोबाईल रिचार्ज करू शकतो, बिल पे करू शकतो, DTHचं रिचार्ज, सिलेंडर भरून आणू शकतो त्या पैशामधून, ठीक आहे. त्यानंतर वर रेस्टॉरंट वगैरे आहेत, त्यानंतर फॅशन, फुटवेअर यामध्ये सुद्धा तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकता. शॉपिंगमध्ये सध्या कमिंग सूनमध्ये आहे, हळूहळू येईलच ते शॉपिंगचं, ठीक आहे. त्यानंतर पोस्टवरती तुम्ही क्लिक केलं की पोस्टमध्ये तुम्ही स्वतःचे काही जर तुम्हाला शायरी वगैरे लिहायची असेल ते तुम्ही लिहू शकता. त्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ वगैरे अपलोड करायचे असतील तर खाली बघू शकता एक हिरव्या कॅमेराचं ऑप्शन दिसत असेल, त्यामध्ये तुम्ही जाऊन व्हिडिओ अपलोड करू शकता. त्यानंतर एक फोटोचा ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्ही तुमची फोटो अपलोड करू शकता. आणि एक कॅमेऱ्याचा ऑप्शन आहे, त्यामध्ये तुमची स्वतःची लाईव्ह कॅमेऱ्यातली फोटो काढून टाकू शकता आणि लोकेशन कोणाला सेंड करायचं असेल तर लोकेशनसुद्धा तुम्ही सेंड करू शकता, ठीक आहे. त्यानंतर शेअरचं ऑप्शन आहे. शेअरमध्ये कसं आहे की तुम्ही जसंही समजा आता हे एक माझं रेफरल कोड वगैरे आहे, हे UM88317 हा रेफर कोड आहे. या रेफर कोडने कोणी जर माझं अकाउंट तयार केलं माझ्या लिंकद्वारे तर मला 100 कॉईन मिळतील. 100 कॉईन म्हणजे 100 रुपये, ठीक आहे. तर आता हे शेअर कसं करायचं, शेअर करण्यासाठी तुम्हाला इथे व्हॉट्सअपवरती जसंही क्लिक केलं ना की तुम्ही डायरेक्टली शेअर करू शकता कुणालाही. जसं की मी एखाद्या व्यक्तीला शेअर करतो असं, तर बघू शकता हे अशा प्रकारचं तुम्हाला इथे दिसणार आहे. जर कोणीही या लिंकवरती क्लिक करून ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलं आणि माझा रेफर कोड वापरला की लगेच मला त्याचे 100 कॉईन मिळतात, ठीक आहे. आणि इथे माय रेफरल म्हणजे मी किती लोकांना रेफरल केले ते पण दिसतं आणि त्या रेफरलमधून मला किती इन्कम मिळाले, किती रुपये मिळालेत हे सुद्धा इथे मला रेफरल इन्कममध्ये दिसते, ठीक आहे. त्यानंतर इथं शेअरचं पण ऑप्शन आहे. जसं की समजा तुम्हाला व्हॉट्सअपवरती डायरेक्ट शेअर नाही करायचं तर तुम्ही टेलिग्राम, इंस्टाग्राम किंवा शेअर चॅट वगैरे ईमेलवर वगैरे हे शेअर करू शकता, ठीक आहे. त्यानंतर प्रोफाईलचं ऑप्शन येतं. प्रोफाईलमध्ये जसं तुम्ही इंस्टाग्रामचं प्रोफाईल दिसतंय तशा टाईपमध्ये तुम्ही ते प्रोफाईलसुद्धा तुमची एडिट करू शकता, याच्यात नाव लिहू शकता. त्यानंतर बायोमध्ये किंवा दुसरं काही तुम्ही लिंक शेअर करू शकता किंवा तुमची प्रोफाईलसुद्धा. आता ही प्रोफाईल माझी डायरेक्टली माझ्या जो आधार कार्डवरती होती तीच इथे प्रोफाईल ऑटोमॅटिक त्यांनी कॅचअप करून घेतलेली आहे. तर आता तुम्हाला इथं प्राइम मेंबरशिप कसं घ्यायचं मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. तर येथे वर दिसू शकतो तुम्हाला माझं नाव आहे आणि 3 लाईन आहेत बघा, 1 2 3. माझं वर जो काय म्हणतात त्याला चार्जिंगचा जो डब्बा दिसत असेल, 55% चार्जिंग आहे, त्याच्या खाली एक माणूस दिसते बघा वॉलेटच्या साईडला, त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि येथे बघू शकता तुम्हाला जसं Prime Membership घेतलं की तुम्हाला काय काय मिळणार. आणि येथे तुम्हाला 0 पीपल व्ह्यू प्रोफाईल म्हणजे तुमची प्रोफाईल कोण कोण पाहते हे सुद्धा तुम्ही Prime Membership घेतल्यानं तुम्हाला कळू शकेल. त्यानंतर 30% तुम्हाला प्रोडक्टवरती डिस्काउंट मिळेल. सोशल इन्कम म्हणजे तुमच्या लाईकवरती तुम्हाला पैसे मिळतील. त्यानंतर चॅट विथ ॲनिवन, तुम्ही कुणालाही चॅट करू शकता. त्यानंतर अनलॉक प्रोफाईल व्ह्यूज म्हणजे दुसरं जर कोणी तुमच्या प्रोफाईलवरती क्लिक केलं तर तुमची प्रोफाईल तेव्हा दिसेल जेव्हा तुमचं Prime Membership असेल. त्यानंतर access to all cashback and referral earning withdrawal in bank म्हणजे तुम्ही Useme प्राईम जर झाले तर तुम्हाला विड्रॉलचं एक ऑप्शन मिळेल आणि तुम्ही ते पैसे तुमच्या बँकेतसुद्धा ट्रान्सफर करू शकता. त्यानंतर VIP early access to sale events म्हणजे इथे इव्हेंट्स वगैरे जे असतील त्यामध्ये तुम्ही सहभाग करू शकता. आणि यामध्ये Useme प्राईम वगैरे काहीतरी ते नवीन नवीन आणत असेल तेव्हा तुम्हाला गिववे वगैरे मिळत जाईल. ठीक आहे. आता खाली तुम्हाला गेट Useme प्राईमवरती क्लिक करायचं आहे आणि कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा एक तुम्हाला पे यूचा एक पेमेंट गेटवे मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथे 3 ऑप्शन मिळतील, फोनपे, गुगल पे आणि कोटक बँकेचा. ठीक आहे, तुम्ही फोनपेवरती क्लिक करतोय आणि प्रोसीड टू पेवरती क्लिक करतोय. ठीक आहे, जसंही प्रोसीड टू पेवरती क्लिक केलं की मला एक डायरेक्टली माझ्या फोनपेवरती जाईल आणि 799 पे करा म्हणून सांगतील, तर मी पे करतो. बहुतेक तुम्हाला हा स्क्रीन दिसतोय की नाही माहिती नाही, कारण की एक फोनपेची एक सिक्युरिटी असते, त्यामुळे ही स्क्रीन ब्लॅकही होऊ शकते. तर मी माझा आता पिन टाकतो. मी पिन टाकलेला आहे आणि मी क्लिक करतोय. ठीक आहे, जसंही क्लिक केलं की माझे पैसे कटतील. बघू शकता पेमेंट सक्सेसफुल आले आणि Useme अकाउंटवरती गेलेले आहे आणि मी कॉंग्रॅच्युलेशन म्हणून आले, you have a become prime user. मला एक ईमेलवरती मॅसेज पण आलेला आहे की मी एक प्राईम मेंबर झालो म्हणून. ठीक आहे, आता मी येथे पोस्ट अपलोड करू शकतो आणि पोस्टवरती जे लाईक वगैरे मिळतील ते मला माझ्या वॉलेटला दिसतील. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हीही करू शकता. त्याच व्यक्तीकडून हे ॲप डाउनलोड करून घ्या ज्यांना याबद्दल पुरेपूर माहिती आहे. जर पुढं काही प्रॉब्लेम आला तर तो व्यक्ती तुमची हेल्प करू शकेल, अशा व्यक्तीकडून हे ॲप डाउनलोड करून घ्या. आणि जर तुम्हाला रेफर ID वगैरे रेफर कोड वगैरे पाहिजे असेल तर मी स्क्रीनवरती रेफर कोड टाकलेला आहे, तो रेफर कोड तुम्ही यूज करून अकाउंट तयार करू शकता. जर काही प्रॉब्लेम आला तर मला डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती तुम्ही मला मेसेज करू शकता, मी तुमची हेल्प करू शकतो. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.